भाजपच्या तिकिटावर त्या उभ्या होत्या आणि प्रचंड मताने त्या निवडून आलेल्या आहेत. या निवड विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी अगोदर अडकूर मतदारसंघाचे गौसे पंचायत समिती आणि अडकूर मतदारसंघाचे पहिले सर्व ना मतदार बंधूंचे पहिले आभार मानतो. तर भरघोस मतांनी मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आठ हजार दोनशे दोन मतांनी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबर लीडने आलेले आहेत. ह्याच्यात त्यांचे आभार मानतो आणि मेन म्हणजे आमच्यावर आमदार साहेबांनी विश्वास दिला, त्यांच्या त्यांचे पण आभार मानतो. आणि गोपाळराव पाटील साहेब असो आणि या भरमण्णा साहेब असे आणि खोराटे साहेब, आपी पाटील या सर्वांच्या आणि सर्वांच्या मेन म्हणजे मतदारचे मी खरोखर ऋणी आहे. मी संजय गांधीचा अध्यक्ष पण आहे. मागच्या वेळीच मी तीनशे चौदाचे अर्ज आले होते आणि तीनशे चौदा पास केले मी. आणि माझी गोरगरिबांना म्हणा, बाकी सगळ्यांना मतदारांना कोण पण असू दे, माझं चंदगड इथं कार्यालय आहे. आणि मी आता माझी म्हणजे आता वीस वर्ष मी सेवा चालू आहे माझी सर्व म मतदारसंघामध्ये कुठल्या अडीअडचणीला त्याचं मला फळ भेटलं.
आमदार शिवाजी पाटील साहेबांचे तुम्ही म्हणजे कट्टर समर्थक मानले जातात आणि तालुक्यामध्ये त्याचा गौरव पण आहे. शिवाजी पाटील साहेबांच्या सोबत काम करत असताना या विजयाबद्दल त्यांच्या संदर्भात काय मनात तुमच्या?
नाही, हा विजय म्हणजे भाऊंचाच आहे विजय. आम्हाला थोडं दुःख वाटलं, आमची थोडक्यात आमच्या तीन जिल्हा परिषद हरल्या, त्याच्यात दुःख वाटलं आपल्याला. म्हणजे नऊ नऊ जिल्हा परिषद म्हणजे आपली एकच जिल्हा परिषद आलेली आहे, हे दुःख वाटतंय. पण आम्ही याची कुठंतरी कुठं काय झालं असेल त्याची आम्ही पडताळणी करू शकतो.
बातमी तुमची, साथ आमची.